परत माघारी
वा. बुधवार आला की पांडुरंग परमात्म्याचं ध्यान करतात, त्यांची उपासना करतात. गुरुवार आला की ज्ञानोबरायांचं ध्यान करतात, त्यांची उपासना करतात. आणि परत शुक्रवार आला की परत देवीकडे जातात,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
एक गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ,
आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ.
घालावा गोंधळ, हरिनाम संबळ.
वासुदेव हरिनाम संबळ.
गोंधळी गोंधळी आंब्याचे गोंधळ्या, गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
ए गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
काम क्रोध बकरा मारा,
मारा
तुझा रखुमाईच्या वरा.
तुझ्या रखमाईच्या वरा,
काम क्रोध बकरा मारा,
बकरा मारा
तुझ्या रखुमाईच्या वरा.
रखमाईच्या वरा.
गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
देवीची उपासना करतात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एके वीरेची पाहत होते वाट, एके वीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली एक वीरेची पाहत होते वाट,
वीरेची पाहत होते वाट, वीरेची पाहत होते वाट.
पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
ए पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
ए पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
हळदी ग कुंकवाच घेऊन ताट, हळदी ग कुंकवाच घेऊन ताट. एक वीरेची पाहत होते वाट, चांदन चांदन झाली रात. एक वीरेची पाहत होते वाट.
वीरेची पाहत होते वाट, वीरेची पाहत होते वाट.
ठाण्याचं कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग.
ए ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग.
ठाण्याचं कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग.
ए ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग.
लिंब ग नारळाचं घेऊन ताट, लिंब ग नारळाचं घेऊन ताट. एक वीरेची पाहत होते वाट, चांदन चांदन झाली रात. एक वीरेची पाहत होते वाट.
वीरेची पाहत होते वाट, वीरेची पाहत होते वाट.
शुक्रवार आला की परत देवीकडे जातात, देवीची उपासना करतात, त्यांचं व्रत धारण करतात. शनिवार आला की हनुमंतरायांचं भजन करतात, त्यांची उपासना करतात, व्रत धारण करतात. आणि रविवार आला की परत खंडोबारायांकडे जातात, त्यांची उपासना करतात, व्रत धारण करतात. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रीयन ज्या स्त्रिया असतात तसे वारानुसार आपले भाव बदलतात, देव बदलतात, वेगवेगळ्या देवांची उपासना करतात. म्हणजेच माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की देव हे वेगळे नाहीत. कोणत्याही देवाला जर पूजिलं तर सगळं केशवाला जाऊन पोहोचतं. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशव प्रतिगच्छति. जसं आभाळातून पडलेलं सर्व पाणी त्या ठिकाणी सागराला जाऊन पोहोचतं, तसं कोणत्याही देवाला जर तुम्ही नमस्कार केला तर तो केशवाला जाऊन पोहोचत असतो. विठ्ठल. तर मग अशा प्रकारे कुळीची हे कुळदेवी आणि केली ठावी संतांनी. तुकोबाराय म्हणतात ही कुळदेवता आम्हाला संतांनी माहीत करून दिली आणि बरं झालं मी त्या कुळदेवतेला शरण गेलो.
बरवे झालं शरण गेलो
बरवेग झाले शरण गेलो.
आणि उगविलो संकटी. तुकोबाराय म्हणतात की त्या कुळदेवतेला बरं झालं मी शरण गेलो. शरण गेल्यामुळे काय झालं तर माझ्या मागे जी संकटे होती ती संकटे निवारण झाली. आता तुकोबाराय मागे कोणतं संकट होतं तर जन्म मरणाचं संकट. या मायेजाळेमध्ये तुकोबाराय म्हणतात की मी जर देवाला शरण गेलो नसतो तर या मायेजाळेमध्ये मी फिरत बसलो असतो. 84 होण्यामध्ये परत जन्म आणि परत मला मरण करावं लागलं असतं, कारण जन्म मरण कोणालाही चुकत नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. तर मी परत जन्म मरण केलं असतं, शरण गेल्यामुळे मला देवांची कृपा झाली आणि या मी मायेजाळीतून सुटलो. बघा, चार खाणी आहेत, अंडज उद्भेद स्वदेज आणि जारज, आणि या चार खाणीमध्ये त्या लक्ष 84 असतात. नामदेवराया वर्णन करतात की भक्तिविना जिने जळो लाजिरवाने संसार भोगणे दुःख रूप.
हरि के भजन बिना हो, हरि के भजन बिना हो, जल जयो ऐसो जीवना हो, जल जयो ऐसो जीवना. भजन बिना जल जयो ऐसो जीवना, भजन बिना जल जयो ऐसो जीवना, भजन बिना जल जयो ऐसो जीवना.
भजन बिना भजनियो ऐसे जीवना, भजन बिना भजनियो ऐसे जीवना, भजन बिना भजनियो ऐसे जीवना.
वा, देवाच्या भजनाविना सगळं काय जीवन काय आहे, व्यर्थ आहे. आणि नामदेवराया म्हणतात की भक्तिविना जिने जळो लाजिरवाने संसार भोगणे दुःख रूप. एक एक योनी कोटी कोटी फेरा मनुष्य देहाचा वारा मग लागे. 20 लक्ष योनी वृक्षांमध्ये घ्यावा, जलचरी भोगाव्या 9 लक्ष. 11 लक्ष योनी कीटकांमध्ये घ्यावा, दशलक्ष भोगाव्या किरड्यांमध्ये. 30 लक्ष योनी पशूंचे घरी आणि मग मानवा भीतरी 4 लक्ष. नामा म्हणे तेव्हा नरदेह या नरा आणि तयाचा मातेरा केला मुडी. एवढ्या योनी आपल्याला 80 योन्या फिरल्यानंतर मग हा मानवदेह प्राप्त होतो. तर एवढा हा दुर्लभ मानवदेह आहे. आणि ह्या मानवदेह तुकोबाराय म्हणतात की या मानवदेह मला प्राप्तही झाला आणि मला देवही या ठिकाणी कळाला. कारण या मानवदेहामध्ये येऊन तुकोबाराय म्हणतात की अगोदरच आयुष्य कमी आहे, कारण 4 युग आहेत, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग. कृतयुगामध्ये त्या ठिकाणी देव हा उपासनेने भेटायचा, त्रेतायुगामध्ये देव ध्यानाने भेटायचा आणि द्वापार युगामध्ये देव हा पूजेने भेटायचा, परंतु या कलियुगामध्ये देव मात्र नामस्मरण केल्याने आणि परमार्थ केल्यानेच मिळणार आहे. तर तुकोबाराय म्हणतात की कृतयुगामध्ये काय होतं, लोकांचं आयुष्य 1 लाख वर्ष होतं. त्रेतायुगामध्ये ते 10,000 वर्ष झालं, द्वापार युगामध्ये 1000 वर्ष झालं आणि या कलियुगामध्ये फक्त किती आहे, 100 वर्ष आयुष्य आहे. आणि आता 100 वर्षही कोणी टिकवत नाही. भागवत ग्रंथामध्ये वर्णन आले आहे की कलियुगामध्ये 3 टप्पे आहेत आणि ज्या वेळेस कलियुगाचा तिसरा टप्पा सुरू होईल तर त्यावेळेस त्या ठिकाणी कलियुगामध्ये काय होईल, तर आई वडील वृद्धाश्रमामध्ये असतील, घरामध्ये त्या ठिकाणी मेवण्याची सत्ता चालेल आणि 15 वर्षाच्या मुली गर्भवती होतील आणि लोकांची हाईट एवढ्या छोट्या होतील, किती छोट्या की हरभऱ्याच्या झाडावरती ते चढू शकतील, एवढ्या हाईट छोट्या होतील. आणि सध्या कलियुगाचे आयुष्य काय आहे, 4,32,000 वर्ष. सध्या 5,000 वर्ष गेलंय, परंतु आणि ज्या वेळेस आणि एवढंच आयुष्य गेलंय आणि आत्ताच आपल्याला तिसऱ्या टप्प्यातले लक्षणं दिसून येत आहेत. हे काय आहे, कलियुगाचा विनाश जवळ येतोय, तेच लक्षण आपल्याला आता दिसून येत आहे. तर अशा प्रकारे मग तुकोबाराय म्हणतात की तिसरा टप्पा आताच लागत आहे, तर तुम्ही काय करा, हे नष्ट करण्यासाठी परमार्थ करा. कारण बघा, कृतयुगामध्ये पुण्य हे 100% होतं, पापाची संख्याच नव्हती. त्रेतायुगामध्ये 75% पुण्य आणि 25% पाप झालं. द्वापार युगामध्ये 50% पुण्य आणि 50% पाप, इक्वल झालं, सेम झालं. परंतु कलियुगामध्ये 25%च पुण्य आहे आणि 75% काय आहे, पाप आहे. आणि ते पाप नष्ट करण्यासाठी आपल्याला सध्या परमार्थाची काय आहे, गरज आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की अरे अगोदरच आयुष्य कमी आहे आणि तेही आपण अर्ध बालत्वामध्ये घालतो, अर्ध रोगामध्ये, अर्ध झोपेत, आणि काय उरलं मग आपल्या परमार्थ करायला.
जीवन तेरा बातों में बीत गया, जीवन तेरा बातों में बीत गया,
जीवन तेरा बातों में बीत गया,
जीवन तेरा
बातों में बीत गया.
तूने कब न कृष्ण कहा, तूने कब न राम कहा, जीवन तेरा बातों में बीत गया, जीवन तेरा बातों में बीत गया, जीवन तेरा बातों में बीत गया.
वा, जीवन तेरा बातों में मिट गया. हे सगळं जीवन तू काय बोलण्यातच व्यर्थ केलं, भजनाला काय राहिलं. आणि
अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र काय, ते बालत्व पीडा रोग क्षय, ते भजनासी उरले ते पाहेगा.
अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते
क्षय पाहे
पाय.
अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्य बालत्व पीडा रोग क्षय, आणि काय भजनासी उरले ते पाहेगा. तर अगोदरच आयुष्य छोटं आहे आणि तूही अर्ध झोपीत घालतो, बालत्वामध्ये आणि अर्ध रोगामध्ये. काय उरलं मग भजनाला? अरे या मानव देहामध्ये येऊन देवाने सांगितलं की भजन करा, कारण भय, निद्रा, भोग, विषय सगळं काही दुसऱ्या योन्यांमध्ये आहे, परंतु दुसऱ्या योन्यांमध्ये हे परमार्थ भजन कीर्तन घडत नाही.
तेरी बिगड़ी, तेरी बिगड़ी बात बन जाई, हरि नाम जपा कर भाई रे, हरि नाम जपा कर भाई रे, हरि नाम जपा कर भाई.
हरिनाम जप कर भाई रे, हरिनाम जप कर भाई रे, हरिनाम जप कर भाई,
तेरी बिगड़ी, तेरी बिगड़ी बात बन जाई, हरि नाम जपा कर
जप कर भाई रे, हरिनाम जप कर भाई रे, हरिनाम।
हरि नाम जपा कर भाई, जपा कर भाई, जपा कर भाई.
या जीवनामध्ये येऊन काय करायला सांगितले? भजन करा, नामस्मरण करा, जप करा, तप करा. कारण 3.5 हाताचा हा मानव देह देवाने केवळ भजन आणि कीर्तन करण्यासाठी दिलेला आहे. औटे हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, औटे हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया.
खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया.
नाहक जमाना
भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण भजमन नारायण, भजमन नारायण, भजमन नारायण, भजमन नारायण, भजमन नारायण.
3.5 हाताचा मानव देह तुला देवाने भजन कीर्तन करण्यासाठी दिलेला आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की या मानव देहाला आल्यानंतर तुम्ही काय करा, देवाला शरण जा, परमार्थ करा. सध्या परमार्थाची फार गरज आहे. आणि जे तुम्हाला सांगितलं, जे तिसऱ्या टप्प्यात सांगितलेलं आहे ते आताच घडून येते. स्त्री हत्या होत आहे, सगळं काय होत आहे, तर ते नष्ट करण्यासाठी आपल्याला परमार्थाची गरज आहे. आणि ज्यावेळेस कलियुगाचे 500 वर्ष शिल्लक राहतील तर त्यावेळेस भागवत ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की इलाहाबाद शहरामध्ये संबळपूर गावामध्ये दत्त ब्राह्मणाच्या घरी कल्की अवतार होणार आहे. परंतु तिसरा टप्पा आपल्याला आताच दिसून येत आहे. तुकोबाराय म्हणतात की आता तुम्ही काय करा, परमार्थ करा. म्हणून तुकोबाराय म्हणतात देवाला शरण जा, जरी परमार्थ नाही केला परंतु देवाला शरण जा. बरवेग झाले शरण गेलो उगविलो संकटी. आणि शरण जरी नाही जाता आलं तर फक्त काय करा, देवाचं संतांचं दर्शन घ्या. कारण संतांचं दर्शन झाल्यानंतर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. कसं तरी उदाहरण सांगते बरं का, ऐका. तर एक राजा होता आणि त्या राजाला राणी होती, सोन्याचा महल होता, सर्व काही होतं, परंतु सुख नव्हतं. कसं काय? तर राणी राजावरती प्रेम करत नव्हती, प्रधानावरती प्रेम करायची. राजा उदास होऊन त्या ठिकाणी जंगलामध्ये गेला आणि जंगलामध्ये एका साधू महात्म्याला पाहिले आणि ते साधू महात्मा ध्यान करत होते. कोणाचं? तर त्या जंगला शेजारीच एक नदी होती आणि त्या नदीमध्ये एक बगळा तिची चोच घासत होता. आणि हा राजा गेला आणि त्या साधू महात्म्यांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर ते साधू महात्मा म्हटले, घस घस घसी ऊपर डाला पाणी, तेरे मन की बात मेरे पहचानी. असं म्हटल्यानंतर राजाला वाटलं की साधू महात्म्यांनी मला काय मंत्रच दिला. मग तो राजा घरी आला, सारखं मंत्र म्हणायला, घस घस घसी ऊपर डाला पाणी, तेरे मन की बात मैंने पहचानी. असं म्हणत घरी आला आणि घरी आल्यानंतर राणी म्हणाली, अहो तुमची दाढी मिशा केस खूप वाढवलेत म्हणून त्या ठिकाणी मी नाव्याला बोलवले, तुम्ही काय करा दाढी मिशा केस कापून घ्या. बसला राजा. राणीचा आणि प्रधानाची प्लॅनिंग होती की राजाला आता खलास करायचं. नाव्याला म्हटले की तू काय कर, दाढी करता करताच मानेला मारून टाक राजाला. तर नावी त्या ठिकाणी राजा बसला आणि नावी त्या ठिकाणी ब्लेड घासत होता आणि घासत असताना राजाला ध्यानात आला मंत्र. राजा म्हटला, घस घस घसी ऊपर डाला पाणी आणि तेरे मन की बात मैंने पहचानी. असं म्हटल्यानंतर लगेच तो नावी लटलट कापायला लागला. म्हटलं, राजासाहेब मी नाही, मी नाही, राजा म्हणाले, अरे काय झालं? म्हटलं, राजेसाहेब माझं काहीच नाही, हा सगळा डाव कोणाचा आहे? राणीचा आणि प्रधानाचा आहे. या दोघांचीच प्लॅनिंग होती तुम्हाला मारण्याची. सांगायचं तात्पर्य एवढंच की संतांचं दर्शन जरी झालं तरी आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही.
संत दर्शनी हा.